भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या मधल्या रेल्वे फाटक जवळ फ्लायओव्हरचं काम गेल्या 7 वर्षापासून सुरू आहे. ज्या कंपनीला काम देण्यात आलं होतं त्यांनी ते काम 2022 मध्ये पूर्ण करायला पाहिजे होतं. 2.5 वर्ष जास्तीचे होऊन सुद्धा त्या कंपनीने काम केलंच नाही, उलट ती कंपनी पळून गेलेली आहे. म्हणून मला अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की त्या कंपनीची बँक गॅरंटी जप्त केलेली आहे, त्यांना त्यांचं कामावरनं टर्मिनेट करण्यात आलेलं आहे. आमची मागणी ही आहे की पूर्ववत रिटेंडरिंगची प्रक्रिया होऊन सुद्धा अनेक दिवस झाले, नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमला पाहिजे आणि ही या ठिकाणचा प्रश्न सोडवला पाहिजे. या ठिकाणी खालचे जे रस्ते आहेत आणि रेल्वे फाटक आहे, रस्ते इतके खराब झाले ट्रकच्या वाहतुकीमुळे की तासन तास नागरिकांना या ठिकाणी खोळंबून बसावं लागते. 2-2 तास लोक या ठिकाणी वाट पाहतात आणि त्याच्यामुळे लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते आहे. इथे पावसाचे दिवस आहे, इथे ऍक्सिडेंट होतात, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे खालचे रस्ते आहेत हे सुद्धा दुरुस्त करण्याची तयारी या कंपनीची किंवा नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाची नव्हती. म्हणून आम्ही खासदारासोबत या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर त्यांनी आमचं संज्ञान घेऊन त्यांनी आता सांगितलं की 3 दिवसामध्ये या पुलाच्या दोन्हीकडचे रस्ते ते चालण्यायोग्य, ट्रॅफिक योग्य करून देणार आणि समजा त्यांनी 3 दिवसामध्ये हे जर रस्ते व्यवस्थित व्यवस्थित केले नाही तर आम्ही 7 तारखेनंतर पुन्हा या ठिकाणी आंदोलन करू आणि तेव्हा केवळ रस्ता रोको नाही तर आम्ही रेल रोको आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी करणार आहे. हेच तर आम्हाला लोकांना सांगायचं आहे ना की भाजपचं अपयशच सांगायचं आहे की खोटा प्रचार करणे, मोठा प्रचार करणे, सोशल मीडियावर बाता करणे हेच काम भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत केलेलं आहे. या देशातल्या लोकांची दिशाभूल नरेंद्र मोदींच्या सरकारनं आजपर्यंत केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा विकास जो आहे तो इथे रस्त्यावर जर कॅमेरा फिरवला तर लोकांना विकास दिसेल, अशा पद्धतीचं काम भाजपचं आहे. मागचे जे खासदार होते ते इतके निष्क्रिय होते की त्यांना या भंडारा गोंदिया जिल्ह्यातलं काही समजलं नाही, ते कोणत्या गावात गेले नाही, त्यांचा संपर्क नाही आणि त्याच्यामुळे लोकांना त्या ठिकाणी मोठे प्रश्न निर्माण झाले होते. म्हणून ते दुरुस्त करण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा खासदार लोकांनी निवडून दिला. आता खासदारांनी ताबडतोब संज्ञान घेऊन, खरं म्हणजे त्यांचं पार्लमेंटचं सेशन सुरू आहे, रात्री 2 वाजता आले आणि इथल्या नागरिकांनी त्यांना आणि आम्हाला बोलवलं, आम्ही या ठिकाणी आलो आणि आता ही मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही सज्ज राहणार आहे. आम्हाला हक्कभंगाचं त्या ठिकाणी केस टाकावी लागेल. आपल्या सिन्हा नावाचे जे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत आपले नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे, त्यांना खासदार साहेबांच्या पीएनी सकाळी 7 वाजता फोन केला, त्यांनी येतो म्हणून सांगितलं आणि आम्ही इथे आल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळपर्यंत कुठलाही अधिकारी नॅशनल हायवे ऑथॉरिटीचा आला नाही. आम्ही जेव्हा फोन केला सिन्हा साहेबांना तेव्हा त्यांनी सांगितलं, त्यांनी अनेक वेळा आम्ही सांगून सुद्धा विचारून सुद्धा त्यांनी म्हणाले की बा मी मीटिंगमध्ये आहे, पण ते कुठे मीटिंगमध्ये आहे.
भंडाऱ्यामध्ये, गोंदियामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, दिल्लीमध्ये की अमेरिकेत आहे हे सांगितलंच नाही. आणि सरते शेवटी त्यांचे दुसरे ज्युनियर इंजिनियर या ठिकाणी आले, त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे. आता मुख्य मुद्दा हा आहे की त्यांनी आश्वस्त केल्याप्रमाणे 3 दिवसात जर त्यांनी हे काम केलं नाही तर मग पुन्हा आंदोलनाचा पावित्र्य आम्हाला घ्यावा लागेल. असंच म्हणावं लागेल की भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये अशाच पद्धतीचं काम चाललं की चुकीचं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी पाठबळ पाठीशी घातलेला आहे आणि आजही तीच हे आहे. मी त्या खासदार साहेबांना विनंती करणार आहे की त्यांनी सोमवारी परत पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर त्यांनी विशेष अधिकार समितीकडे त्यांनी तो अर्ज करावा, त्या अधिकाऱ्याची तक्रार करावी.